थंड हवेचे पर्यटन स्थळ पाचगणीतून संतोष शेडगे यांचे दिवसाढवळ्या अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतःला पोलीस असल्याचे भासवत काही अनोळखी इसमांनी गाडी अडवली, रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवला, शिवीगाळ आणि मारहाण केली. यानंतर शेडगे यांना मुंबईत नेऊन रात्रीभर कैद करून वाद मिटवा नाहीतर जेलमध्ये टाकू अशी धमकी देत जबरदस्तीने तडजोडनामा लिहून घेण्यात आला. या प्रकरणी भरत घरतसह चौघांविरोधात अपहरण, मारहाण आणि ब्लॅकमेलचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामागे एका मोठ्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. आरोपींना लवकर गजाआड करावे अशी मागणी RPI ए गटाचे संग्रामदादा रोकडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी RPI ए गट पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडी अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे गट. पाचगणीमध्ये भोसे परिसरामध्ये आमचे मित्र हबप संतोष शेडगे साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांचं अपहरण करून तोतया पोलीस आहे असं दाखवून त्यांनी महाबळेश्वरला पोलीस स्टेशनला नेतो असं सांगून आंबेनळी घाटामार्गे महाड मार्गे त्यांना रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून रिव्हॉल्व्हर डोक्याला लावून लाथाबुक्क्यांचा मारहाण करत मुंबईला, नवी मुंबई या ठिकाणी नेलं आणि तिथं नेल्यानंतर भरत घरत नावाच्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या माणसाच्या घरी डांबून ठेवलं आणि मारहाण करून त्यांच्याकडून ज्या गोष्टी करून घेतल्या त्यामध्ये पोलिसांचं सुद्धा तोतया पोलीस आहे असं सांगून पोलीस प्रशासनाचं सुद्धा नाव त्यांनी खराब केलेलं आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर हे शांततेचं ठिकाण, थंड हवेचं ठिकाण समजलं जातं. त्या ठिकाणी येऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा त्यांच्यावर पाचगणी पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे, त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी RPI एच्या पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीचा अध्यक्ष संग्राम रोकडे विनंती करत आहे. पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी येऊन शांततेचा भंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करून तोतया पोलीस असल्याचं दाखवून संतोष शेडगे साहेबांना पोलीस आहे असं खोटं सांगून खरे पोलिसांचा अवमान केलेला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी जे हे अपहरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे मी कदापि खपून घेणार नाही.